नुसतं आश्वासन पुरेसं नाही, त्याच्यामध्ये असा पोटातून भावना करून कोणीतरी ती स्वीकारली पाहिजे लिडरशिप, आश्वस्त असं अ, वाटणारं कोणीतरी समोर आलं पाहिजे आणि त्यांनी ते अ, किती होणार आहे बाबा आरक्षण, कसं होणार आहे, कसं बसणार आहे, याचे खरे ठोकताळे मांडले पाहिजे. आपलं नाव भारत आहे, बरोबर आहे, आणि इंडिया हे झालंय. बॉम्बे जसं अ, मुंबई होऊ शकतं, तसं भा- इंडिया भारत होऊ शकतं, अशी एक प- चर्चा आहे. पुणे हे अ, आपल्या महाराष्ट्रातलं अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. मु- इथे राजकारणाचे सगळे सूत्र इथून हलतात. अ, अत्यंत सांस्कृतिक अशी राजधानी आहे महाराष्ट्राची, शिक्षणाच्या माहेरघर आहे. आज पुण्यामधून मी निघत आहे. पुण्यातही काल जंगी स्वागत झालं. काही दोन तीन ठिकाणी लोकांना स्वागत करता आलं नाही, कारण त्यांना त्यांनी परस्पर निरोप दिले होते आणि आमच्या ते ह्याच्या बाहेर झालं. अत्यंत छान दर्शनं झाली माझी दोन दिवस. आता मी पुण्यातून निघत आहे ते जेजुरीला जायला आणि जेजुरीवरनं मग मी अ, फलटण, सातारा आणि मग पुढे आहेच आहे कोल्हापूरचं. आज रात्री कोल्हापूर आहे आणि उद्यापासून दौरा तर आपल्याकडे आहेच आहे.
कालचा बोला.
तुमचा दौरा हां. नाही, बोला.
कालचा प्रतिसाद कसा झाला? आजपासूनचा तिसरा दिवस आहे.
प्रतिसाद तुम्ही मला वाटतं पाहिला असेल. न्यूज चॅनलनी पण खूप सुंदर बातम्या लावल्या आहेत की न्यूज चॅनलनी पण स्टोरीज केल्या आहेत.
थोडं वरती घ्या.
कालचा तर दौरा आमचा असा झाला की आम्ही सकाळ केली सुरुवात एका ठिकाणी, मग आम्ही गेलो आदिवासी अ, पाड्यामध्ये, तिथे जेवलो. अ, आम्ही अ, काय बौद्ध विहारात काय म्हणलो आपण, पंचशील, माझ्याकडून चुकू नये म्हणून म्हणते, ते आम्ही पूर्ण प्रार्थना केली अ, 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 ब- गौतम बुद्धांची.
बौद्ध विहारात. पंचशील त्रिशरण. त्रिशरण पंचशील. हां.
स- आणि हे सगळं इतकं छान वातावरण होतं. म्हणजे आताच्या काळात समाज कुठेतरी लोक भांडत असताना किंवा रा- दुसऱ्या राज्यांमध्ये काही प्रकार घडत असताना हा मला वाटतं दिवस फार छान मेसेज गेला.
अ, ताई, ज्या प्रकारे जालन्यामध्ये जरांगे पाटील बसलेले आहेत आंदोलनाच्या ठिकाणी, आ, प्रकृती खूप खालवलेली आहे.
त्यांची प्रकृती देखील खालावली आता.
सरकार अजून कोणत्याही प्रकारची ठोस पावलं उचलत नाही, फक्त आश्वासन देते की काही वेळ द्या.
थोडं खाली घे.
तर तुम्ही त्याकडे कसं बघताल किंवा काय सांगताल तुम्ही ज्येष्ठ नेत्यांना तुमच्या?
मी याच्यामध्ये ऑलरेडी माझं मत मांडलंय. ही घटना घडली त्या क्षणाला मी माझं मत मांडलंय की त्यांच्यावर जो पहिले हल्ला झाला ते अत्यंत दुर्दैवी होतं. त्या हल्ल्याच्या बद्दल त्यांचं जे मत आहे की आम्ही हा केलाच नाही, तर त्याची पोलिसांनी तपासणी करण्याची आवश्यकता आहे आणि निपक्षपातीपणे चौकशी झाली पाहिजे असं मला वाटतं. आणि दुसरा विषय मराठा आरक्षणाचा आहे, तर तो करण्यासाठी नुसतं आश्वासन पुरेसं नाही, त्याच्यामध्ये असा पोटातून भावना करून कोणीतरी ती स्वीकारली पाहिजे लिडरशिप आणि आपल्या तरुणांना, मराठा समाजाला आश्वस्त असं वाटणारं कोणीतरी समोर आलं पाहिजे आणि त्यांनी ते किती होणार आहे बाबा आरक्षण, कसं होणार आहे, कसं बसणार आहे, याचे खरे ठोकताळे मांडले पाहिजे.
देवेंद्र फडणवीस हा निर्णय घेऊ शकतील असं वाटतंय का तुम्हाला?
अ, ताई
त्यांनी तो घेतला होता पूर्वी आमच्या सरकारमध्ये, तो कोर्टामुळे अयशस्वी ठरला, पण त्यांनी तो घेतला होता.
हां.
विरोधी पक्षात असताना आवाज उठवला जातो आरक्षणावरती आणि जेव्हा सत्ता येते तेव्हा गोळ्या झाडल्या जातात, असा आरोप राज ठाकरेंनी केला.
कॅमेरा.
काय बोलणार मी त्याच्यावर?
ताई, इंडियाऐवजी भारत अ, सगळीकडे करण्याचा मोदी सरकारचा प्रयत्न सुरू झालेला आहे. अ, लवकरच अधिवेशनामध्ये तशा प्रकारची पावलं देखील उचलली जातील. विरोधक म्हणतायत इंडिया नावाने आम्ही जी एकजूट तयार केलेली आहे अ, त्याला अनुसरून हा निर्णय घेतला जातोय आणि त्यामुळेच अशा प्रकारचं नाव बदललं जात आहे.
थोडं खाली जा.
मग तुम्ही इंडियात राहता का भारतात?
दोन्ही नावं आपल्या ह्याच्यामध्ये आहेत, इंडिया आणि भारत परिषदेमध्ये.
आप आपलं नाव भारत आहे, बरोबर आहे, आणि इंडिया हे झालंय. बॉम्बे जसं मुंबई होऊ शकतं, तसं भा इंडिया भारत होऊ शकतं, अशी एक चर्चा आहे. त्याच्यावर सर्व लोक देशातले काय मतं व्यक्त करतील, काय होईल, त्याच्यावर निर्णय होईल. पण आपण दोन्हीत राहत नाही, हे त्या काळात कॉलोनियल लोकांनी दिलेलं नाव आहे.
नाही, पण प्रश्न असा आहे, जेव्हा विरोधक अशा पद्धतीचा शब्दप्रयोग करतात तेव्हाच विरोध होतो. इतके दिवस इंडिया म्हणून सगळ्यांनी वापर केलाच नाही.
ही लढाई मला वाटतं अनेक वर्षाची आहे, आत्ताची नाही आहे. इंडिया नाव आत्ता मिळालं आहे स यू पी एला, पण ही लढाई मला वाटतं अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे अनेक वर्ष लढत आहेत. अनेक वर्ष म्हणजे माझ्या जन्माच्या, माझ्या नेत्यांच्या जन्माच्या आधीपासून.
Thank you.
Okay.